मित्रांनो नमस्कार, मी विजय आपलं स्वागत करतो एका नव्या व्हिडिओमध्ये. आपल्या चॅनलवरती नवीन असाल किंवा सहज स्क्रोल करत व्हिडिओपर्यंत पोहोचले असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून मी नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा माझा मानस राहील, प्रयत्न राहील. त्या व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील, तुम्ही त्या व्हिडिओचा आनंद घेचाल, एवढीच माझी यातून माफक अपेक्षा. मित्रांनो, चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ छान असतात आपल्या, पाहायला तुम्हाला इंटरेस्ट वाटेल. तुम्ही जर बैलगाडा शर्यत क्षेत्राशी निगडीत असाल किंवा कुठल्याही शर्यत कुठल्याही क्षेत्र असू द्या, पॉलिटिक्स असू द्या किंवा सगळ्या गोष्टींविषयी आपण नेहमीच या ठिकाणी अपडेट तुम्हाला सांगत असतो, देत असतो. तर मित्रांनो, आजची अपडेट काय आहे किंवा आजचा विषय काय आहे हे टायटल, थंबनेल या दोन गोष्टी पाहिल्यानंतर समजतं, त्यामुळे जास्त वेळ मी त्यात घालवत नाही. मित्रांनो, उद्याचं जे मैदान आहे कराड उत्तर केसरी, या मैदानाबद्दल काही लोकांनी अफवा पसरवण्याचा प्रयत्न केला की ते मैदान कॅन्सल झालं आहे किंवा मैदानाला रितसर परवानगी नाही. सो त्याच्यामुळं अनेकांच्या मनामध्ये, बैलगाडा मालकांमध्ये संभ्रम निर्माण झाला. परंतु त्यांच्या ऑफिशियल आयोजकांनी एक व्हिडिओच्या माध्यमातून ते सांगितलं की असं कुठलंही कारण नाही, अफवांवरती विश्वास ठेवू नका. जे काय आहे मैदान ते उद्या ठरल्याप्रमाणे ते होणार आहे. नव्वद टक्के मैदानाचं काम झालेलं आहे. सो दस दहा टक्के मैदान उद्या पूर्णपणे प्रयत्नशीलमध्ये सुरू करण्यात येईल आणि मैदान होणार आहे हे त्यांनी सांगितलेलं आहे. व त्याच्यामुळं कोणी अजिबात मनामध्ये शंका आणू नका आणि बिनधास्त मैदानाला जा. आता मुद्द्याकडे वळूया आपण. आपला आजचा विषय काय तर मथुर आणि लखन ही जोडी कशी पाळणार, कारण ही जोडी याच्या आधी कधीही पळालेली नाही किंवा या जोडीला एकमेकांसोबत पळण्याचा अनुभव देखील नाही. या बैलजोडीवरती त्याचे जे सारथी असतील, जे चालक असतील गाडीचे, ते कोण असतील किंवा ही गाडी कशी कशा पद्धतीने ती हँडल केली जाईल, या सगळ्या विषयावरती मी बोलणार आहे पुढच्या पाच मिनिटात. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, तुमच्या कमेंट्स नक्कीच आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये करा. खरं तर मथुरचे जे फॅन्स फॉलोवर आहे त्या मथुरच्या फॅन्स फॉलोवरला खरंच मला खूप म्हणजे त्यांच्याबद्दल रिस्पेक्ट वाटतो आणि त्यांना खूप मी या गोष्टीतून मानतो की एकतर मथुर हा घाटावरती रेग्युलर पळणारातला बैल नाही, तो महत्त्वाच्या मैदानांना येतो, नाहीतर तो बिनजोडला पळत असतो मुंबईला. राहुल पाटलांच्या नि नि म्हणजेच त्यांच्या नियोजनाखाली तो बिनजोडला तिकडे पळत असतो. परंतु घाटाखालचं जे पब्लिक आहे, जे त्याचं खूप फॅन्स फॉलोअर आहे, खूप लोकांना मथुर हा मनापासून आवडणारा बैल आहे आणि त्या लोकांसाठी घाटावरती मथुरनं कधीतरी यावं आणि त्यांना आपली शर्यत दाखवावी. त्यांनी भारत केसरीला नंबर केला होता, त्याच्यानंतर तो बऱ्याच ठिक मोठमोठ्या मैदानांना आला होता. पेडगाव हिंद केसरीचं मैदान असेल, कोरेगाव हिंद केसरीचं मैदान असेल, पुसेगाव हिंद केसरीचं मैदान असेल, अशी महत्त्व महत्त्वाची मैदानं तो करत असतो. तो रेग्युलर जरी पळत नसला, आता पाठी याचाच विचार घ्या, मागच्या कोरेगावचं जे म हिंद केसरीचं मैदान झालं त्या मैदानामध्ये एक नंबर कडनी पळून केला होता मथुरनं. तोच नंबर म्हणजे त्या मैदानानंतर तो आत्ता म्हणजे उद्याच्या मैदानाला घाटावरती पळतो. या मधल्या पिरियडमध्ये त्यांनी बिनजोड मारले असतील, केले असतील, पण तो बिनजोडचा विषय आला. परंतु इकडे तीनदा पळणं, तीन फेऱ्यात पळणं हा मथुरसाठी खूप मोठा टास्क असतो आणि तो मथुर खूप सहज पद्धतीनं पार पाडत असतो आणि तो मैदानामध्ये काही ना काहीतरी त्याची एक स्वतःची लखब दाखवतच असतो. मित्रांनो, तसं सांगायचं झालं तर उद्याच्या मैदानामध्ये लखन हा खूप टॉपचा बैल आहे किंवा खूप स्पीडचा बैल आहे. जसा की बकासूर आहे, मथुर आहे, बाकी जितकी आपली सगळी एक नंबरमध्ये पळणारे बैल आहेत ते सगळी एक नंबरचे आहेत. खरं तर अनेकांची अपेक्षा होती की बकासूर आणि मथुर पळावा, परंतु काही गोष्टी असतात त्यांच्या, ते जुळून येणं आणि त्या सगळ्या गोष्टी होणं जरा थोडं डिफिकल्ट असतं आणि जे ते त्यांच्या त्यांच्या स्तरावरती त्याचा विचार करत असतात. आपण त्यांच्यामध्ये पड न पडलेलंच बरं. पण जर पळाली असती उद्याच्या मैदानाला बकासूर आणि मथुर गाडी तर अनेक चाहत्यांच्या काय म्हणजे त्यांच्या मनाच्या इच्छाच पूर्ण झाल्या असत्या. पण ठीक आहे, जे असतं ते असतं. आता मथुरचा पायरा हा लखनसोबत होणार आहे हे निंगा निंबाळकर सरांनी याचं डिक्लेअर केलेलंच होतं. निंबाळकर सर ही एक अशी व्यक्तिमत्व आहे. आता अनेक जण त्यांच्याबद्दल वेगवेगळ्या पद्धतीने बोलत असतील, मी इथं काय बोलायला गेलो की माझ्याविषयी ती बोलतील, पण निंबाळकर सर हे खरंच म्हणजे जे मनात येईल ते बोलणारा माणूस आहे. तसं त्यांनी ते पायऱ्याबाबतीत बोलून गेले ते. आणि आता उद्या मथुर लखनसोबत पाळणार आहे. पण लखन हा बैल जर आपण पाहिलं, त्यांचा जर तो त्यांचा जी आपल्याकडे चाकडा असतो, त्यांच्याकडे टांग असतो, त्या पद्धतीत जर त्या स्पीडनी पळणारा बैल पण आता मथुरसोबत पळणार तर तो स्पीडच दाखवणार. आता फक्त अंतर किती पडतंय, जसं आपण मोठ्या नेत्याचं म्हणतो लीड किती येते हे महत्त्वाचं आहे, तसं ह्यांचं आपण अंतर किती राहतंय, किती अंतराने गाड्या मारल्या जात आहेत हे महत्त्वाचं बघणं गरजेचं असेल. त्यामुळे मथुरची गाडी बघायला नक्की म्हणजे सगळ्यांनाच खूप उत्सुकता राहील. आता बकासूरच्या पायऱ्याबाबत म्हणजे मला असं वाटतं, म्हणजे माझं वैयक्तिक मत आहे, याच्यावरती मी म्हणजे मी हे शंभर टक्के खरंच असेल असं नाही. याच्यामध्ये उद्याच्या मैदानामध्ये बकासूरचा पायरा माझ्या अंदाजाने जर मला विचारचाल तर उद्याचा पायरा हा बकासूरचा एकतर कोरेगाव हिंद आपला पुसेगाव हिंद केसरीला सोबत पळालेला त्याच्यासोबतचा सुंदर हा असू शकतो, बलमा तरी असू शकतो, नाहीतर बावऱ्या, ह्या दोन तीन बैलांमधील एक बैल त्याच्यासोबत उद्याच्या मैदानाला असू शकतो. आता अनेक जण म्हणतात की सर्जासोबत पळणार आहे, पण मला तर वाटत नाही सर्जासोबत तो उद्या पळेल. पण जर पळालाच तर ती एक वेगळीच एक्साइटमेंट असेल. पण ठीक आहे, जे कोणते कोणी कुठल्या बैलासोबत पळू द्या, शेवटी अंतरात नंबरात येणं महत्त्वाचं आहे, गुलालात राहणं महत्त्वाचं आहे. आणि ज्या त्या बैलाच्या ज्या त्या फॅन्स फॉलोअर असतात, त्याचे आवडते चाहते असतात, त्यांच्या आनंदासाठी मला वाटतं बैलगाडा मालकांनी सुद्धा कुठे ना कुठेतरी काहीतरी कॉम्प्रोमाइज करून त्यांच्या मनातले पैरे त्या ठिकाणी जुळवून आणा आणि हे शर्यत क्षेत्र असंच चालू राहू द्या. उद्याच्या मैदानात आपण नक्कीच बघूया की मथुर आणि लखनची गाडी कशा लावते पळेल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.